नमस्कार, arohiskitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण होळी स्पेशल रबडी मालपुवा कसा बनवायचा ते बघतोय. त्यासाठी इथं मी 1 लिटर दूध उकळायला ठेवलं आहे. हे फुल क्रीम दूध आहे. या दुधाची आपल्याला रबडी बनवायची, त्यासाठी दूध सतत हलवत बसायची गरज नाही. गॅस मंद ठेवून आपण बाकीची कामंसुद्धा करू शकतो. फक्त मध्ये मध्ये याला ढवळून घ्यायचं आहे. इथं बघा रबडी तयार झाले. खूप जास्त घट्ट करायची गरज नाही आहे, कारण ती थंड झाल्यानंतर अजून थोडी घट्ट होईल. आता मी गॅस बंद करते. आता आपण साखरेचा पाक बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये अर्धा कप साखर घेतले. त्यानंतर त्याच कपने अर्धा कप पाणी घेऊयात आणि साखर विरघळेपर्यंत हे उकळून घेऊ. 2 मिनिटातच बघा साखर विरघळले, पाण्याला उकळी आले. आता यामध्ये केशर घालूयात, त्यामुळे रंग छान येतो. तुम्हाला जर नसेल घालायची, नाही घातलात तरी चालेल. अजून 2-3 मिनटं उकळल्यानंतर बघा पाक तयार झाला आहे. चेक करूयात. इथं बघा बोटाला तेलासारखा लागतोय. गुलाबजामसाठी जसा आपण पाक तयार करतो इथे सुद्धा त्याप्रमाणेच बनवायचा आहे. 4 ते 5 मिनिटात बघा साखरेचा पाक तयार झाला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर 1 चमचा रवा घालूयात आणि 2 हिरव्या वेलची इथं मी घालते. तुमच्याजवळ जर वेलची पूड असेल तर तुम्ही ती वापरा, माझ्याजवळ नाही आहे म्हणून मी वेलची वापरते. पीठ आणि रवा बघा मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे. आता हे बाजूला ठेवूयात. आता जे तयार केलेली रबडी होती त्यापैकी 1 वाटी रबडी मी बाजूला काढून ठेवते आणि उरलेल्या रबडीमध्ये तयार केलेलं जे पीठ होतं ते घालून एकजीव करून घेऊयात. इथे बघा मी रबडीमध्ये पीठ एकजीव करून घेतलं आहे, गुठळ्याही मोडून घेतल्यात. आता यामध्ये अर्धा कप दूध घालून एकाच दिशेने याला फेटून घ्यायचं आहे. इथं बघा मालपुवासाठीचं पीठ तयार झालं आहे. एवढं दाटसर पीठ ठेवायचं आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही आहे.
पॅनमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलं आहे. आता चमच्याच्या सहाय्याने तयार केलेलं पीठ जे आहे ते पॅनमध्ये सोडायचं. इथं मी 4 मालपुवा पॅनमध्ये सोडते. शक्यतो खोलगट कढई घेऊ नका, अशा प्रकारे पसरट पॅनमध्येच बनवा. मंद ते मध्यम गॅसवरच हे तळून घ्यायचे. आता हे उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण तळून घेऊ. आता हे पुन्हा उलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने पण तळून घेऊ. दुसऱ्या बाजूने बघा रंग खूप छान आलाय. मालपुवा खूप जास्त तळायचे नाहीत, त्याच्यामुळे ते कडक होतात. 3-4 मिनिटातच बघा मालपुवा तळून झालेत. आता हे काढून घेऊयात. हे काढताना तेल निथळून घ्यायचं आहे. आता हे तयार केलेल्या साखरेच्या पाकात घालूयात. 2 मिनिटं फक्त हे साखरेच्या पाकात ठेवायचे. आता हे काढून घेऊयात. इथे बघा मस्त मऊ लुसलुशीत रबडी मालपुवा तयार आहेत. आता यावर मगाशी जी बाजूला काढून ठेवलेली रबडी होती ती घालूयात. रबडी मालपुवा चवीला अप्रतिम लागतात. या होळीला नक्की ट्राय करा. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.